Hello, good morning. यावेळी टायमिंग बघू शकता, मॉर्निंगचे पाच वाजलेले आहेत आणि मी उठलेले आहे चार वाजता आणि आतापर्यंत बऱ्यापैकी माझी कामं आवरलीत. म्हणजे पूर्ण घरचं झाडणं पुसणं झालेलं आहे, आंघोळ पण झालेली आहे. आजचा वार सांगते, आजचा वार सोमवार आहे, तारीख आहे सतरा फेब्रुवारी आणि आज नवा आहे. नवं म्हणजे पाहुणे येणार, वीर सवासिनींना आमंत्रण दिलेलं आहे कालच. म्हणजे कालपासूनच मी या सगळ्या तयारीमध्ये लागलेले आहे, कारण ज्या दिवशी पूजा पुनस्कार व्रत वैकल्य आहे त्या दिवशी थोडीशी तयारी जी आहे ना जास्त असते. म्हणजे आपली रेग्युलर कामं तर असतात, त्यामध्ये एक्स्ट्राची खूप सारी होऊन जातात. तर थोडंसं लवकरच उठलेली आहे आणि सगळी कामं माझी वेळेत आवरलीत. म्हणजे पूर्ण घरचं झाडणं पुसणं हे सगळं मॉर्निंगला लवकरच झालेलं आहे. आणि आता अगोदर मी किचन वगैरे पुसून घेतली आणि पाणी भरून घेते, म्हणजे लाईटचं पण नक्की नसतं आणि आता स्वयंपाकाला पण पाणी लागणार आहे. तर आणसूट पाण्याचा स्वयंपाक बनणार, परत सत्यनारायणची पूजा कथा हे पण व्हायचे आहे. आणि ब्राह्मण देवतांना मी रात्री सांगितलेलं आहे की लवकर यायचं आहे, म्हणजे पहाटे पाच वाजता या. तर त्यांना पण फोन केलेला होता, थोड्या वेळात ते पण येतील, पण त्या अगोदर जे आहे ना माझी थोडीफार तयारी मी करून घेते. म्हणजे प्रसाद करून ठेवणं, पाणी भरून ठेवणं आणि रोजची देवपूजा करणं. म्हणजे आपल्या घरामध्ये कशीही पूजा असो, अगोदर आपली रोजची देवपूजा, तुळशीची पूजा, मग त्यानंतरच आपली दुसरी पूजा मांडायला सुरुवात करायची आहे. तर इकडे हांडे मी सगळे क्लीन करून घेतलेले आहेत, कॅन पण घेतलेला आहे आणि जे तांब्याचा हंडा आहे ते रात्रीच मी भरून ठेवलेला आहे. तसं तर त्यामधलं पाणी फक्त पिण्यासाठीच आम्ही घेतो, त्यामुळे मी फक्त देवासाठी इकडे एक हंडा आणि कॅन मी भरून ठेवत आहे. म्हणजे जीही स्वयंपाक आज बनेल पुरणपोळीचा आणसूट पाण्याचा बनणार आहे, त्यामुळे एक हंडा मी किचनवरतीच भरून ठेवणार आहे. तर सगळे भांडे हंडे <laughs> जे आहेत मी स्वच्छ धुवले, भरून घेतले आणि सत्यनारायणाच्या पूजेसाठी इकडं एक पितळाचा हंडा मी भरून ठेवलेला आहे. तर म्हणजे पूजेला असंच हे हंडा घेता येईल. आणि जीही आरत्या समया जीही आता पितळ तांब्याचे भांडे पूजेत लागणार आहेत, आरतीची लागले, सगळं मी कालच क्लीन करून ठेवलेलं आहे. म्हणजे या सगळ्या कामाचं नियोजन कालपासूनच होत आहे. म्हणजे मॉर्निंगला जास्त धावपळ होणार नाही, कारण आज खूप सारी कामं आहेत. तर थोडीफार तयारी अगोदर करून ठेवली तर जास्त आपली धावपळ होणार नाही. आणि तसं तर माझ्या मदतीला आज कोणी येणार नाही, कुणाचीही अपेक्षा नाही आहे, जेही करायचं एकटीला करायचे आहे. त्यामुळे ना थोडीशी तयारी मी अगोदरच करून ठेवली आहे. सोनलला पण सांगितलेलं होतं, पण आई पण नाही आहे घरी, त्यामुळे सोनलला पण यायला जमणार नाही, कारण बाबा आजी आहे, त्यामुळे स्वयंपाक पाणी तिला पण यायला थोडासा वेळ होईल. आणि तसं तरी एस टी पण <laughs> वेळेत नाही आहे. तर खिडकी पण उघडली, बघू शकता बाहेर पूर्णपणे अंधार आहे, त्यामुळेच मी अंगणाची साफसफाई केलेली नाही. जेही आहे आतमधलं मी साफसफाई केलेली आहे, झाडण्यापासून सगळं झालेलं आहे, पण बाहेरच्या अंगणाची साफसफाई किंवा झाडांना पाणी देणं, पोर्स धुणं हे काहीच मी आणखीन केलेलं नाही, कारण बाहेर पूर्णपणे अंधार आहे.
तर इकडं मी अगोदर सत्यनारायणचा प्रसाद करून घेत आहे. सत्यनारायणचा प्रसाद म्हणजे रव्याचा असतो, तर रवा भाजत ठेवलेला आहे. इकडे मी ठेवलेले गरम पाणी आणि जेव्हा देवासाठी प्रसाद बनतो ना खूप छान बनतो, एक वेगळाच टेस्ट येतो त्यामध्ये. तर इकडे रवा भाजून घेतलेला आहे, थोडंसं तूप टाकून नंतर मी गरम पाणी टाकलेले उकळतं आणि छान मी मिक्स करून घेत आहे. म्हणजे जसं आपण शिरा बनवतो तसं बनवायचं नाही, एकदम असं मऊ सॉफ्ट असं बनवायचं नाही आहे. थोडंसं पाणी टाकून मी मिक्स केलं आणि यामध्ये साखर आणि इलायची पावडर, थोडंसं तूप हे ॲड करायचं आहे, मिक्स करायचं आहे. फक्त असा शिरा बनतो, म्हणजे एकदम असा मस्त बनवायचा नाही आपल्याला. सत्यनारायणचा प्रसाद असाच असतो. तर इकडं मी वाटीवर साखर टाकली, दोन चमचे तूप टाकलं, एक चमचा विलायची पावडर टाकलेली आहे, मिक्स करून घेतला आणि गॅस बंद केलेला आहे. तर शिरा बनून तयार आहे, म्हणजे सत्यनारायणचा प्रसाद बनून तयार आहे. तीर्थ करायचा आहे. परत आता पूजेची जी ही सामग्री आहे म्हणजे तयारी तरी कालच करून ठेवली, पण सगळं तिकडच्या रूममध्ये ठेवायचं आहे. म्हणजे आता किचनमध्ये पूजा मांडेन तर खूप म्हणजे आता जी ही स्वयंपाक पाणी बनणार आहे ती इथंच ठेवतो. किचन आपली छोटी आहे त्यामुळे मी तिकडच्या रूममध्येच पूजा वगैरे मांडायचा विचार केलेला आहे, कारण किचनमध्ये तितका स्पेस नाही आहे पूजा मांडण्यासाठी, तर म्हणजे एकदम दारात होतं, त्यामुळे तिकडच्या रूममध्येच ठीक आहे. तर यांचं पण आवरलेलं आहे, बाबांची आंघोळ झालेली आहे आणि दिनेश आंघोळीला जात आहे. मावशीचं पण सगळं आवरलेलं आहे. म्हणजे पूजा आहे आज, त्यामुळे ना सगळेजण सकाळी चार वाजताच उठले, पहाटे चार वाजताच उठलेले आहेत आणि सगळे आपापल्या कामात लागले आहेत. आणि दिनेशचे पप्पा थोडंसं लवकरच आंघोळ करून सगळी पूजेची तयारी करत आहेत. म्हणत आहेत की स्वयंपाक कर, कारण पाहुणे वगैरे येणार आहेत, स्वयंपाक पण जास्त प्रमाणात बनवायचा आहे. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणला की थोडासा वेळ जास्त लागतोच लागतो. तर तेच म्हणत आहेत की स्वयंपाक कर. तर मी विचार केला की अगोदर देवपूजा करायची, जे हे पूजेचं काम आहे ते आवरायचं आणि मग निवांत मी स्वयंपाकाला लागणार आहे. कारण असं होतं ना की तेही व्यवस्थित होत नाही आणि ही व्यवस्थित येत नाही होत नाही. त्यामुळे विचार केला की एक एक करायचा, अगोदर पूजेचं सगळं आवरायचं, मग त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करायची, म्हणजे डिस्टर्ब होणार नाही बार बार. कारण आता ब्राह्मण देवता येणार, सगळी पूजेची सामग्री ठेवली तरी पण काही लागलं तर नेऊन देण्यासाठी, सांगण्यासाठी. कारण यांना कसं असतं ना, काही माहिती नसतं, घरामधली कुठली वस्तू कुठे ठेवली आहे ती भेटत पण नाही, सगळं हातात द्यावं लागतं. त्यामुळे म्हणलं एक वेळा मी सगळं पूजेचं आवरते अगोदर आणि मग नंतरच स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. तर इकडे शाईबांची फोटो जे आहे ना ग्लास बसून आणलेला आहे, तरी पण ते ग्लास खालीच उतरत आहे, व्यवस्थित बसलेलं नाही. तर दिनेशचे पप्पा तेच म्हणत आहेत की मला हे उद्या देऊन पाठव गॅरेजकडे, म्हणजे तिथल्या तिथे म्हणजे ते नीट करून आणतील. ते ग्लास ना व्यवस्थित बसत नाही, खाली सरकत आहे, खूप जड आहे ना, त्यामुळे तसं होत असेल. एक दोन दोन वेळा रिपेअर रिपेअर केलेलं पण आहे, तरी पण ते व्यवस्थित बसत नाहीये. तर ते ग्लास <laughs> व्यवस्थित लावत आहेत तरी पण ते खाली ठेवलं तर खाली सरकत आहे. तेच म्हणत आहे की असू द्या, आता जी हे आहे पूजेचं आपण आवरूया, कारण ब्राह्मण देवता इतक्यात येतील, मग आपल्याला नंतर खूप धावपळ होणार आहे. कारण ते येईपर्यंत पूजा तरी मांडायची आहे. म्हणत आहे की पूजा मांडून ठेवा, कारण त्यांना दुसरीकडे पण पूजेला जायचं आहे. कारण आता सगळ्याच्या घरामध्ये नवे होत आहेत आणि ब्राह्मण देवताला पण घाई गडबड खूप आहे. तर इकडं प्रसाद तरी बनलेला आहे, एक मी भांड्यामध्ये काढून तिकडच्या रूममध्ये नेऊन ठेवते. आणि तीर्थ पण मी बनवून घेतलं, म्हणजे दूध, दही, साखर, मोहळाचं मध, तूप या सगळ्या वस्तू टाकून मी तीर्थ बनवून घेतलेला आहे. आणि इकडे चौरंग ठेवलेले, तेच म्हणजे चौरंग वगैरे काढून घ्या आणि ते स्वच्छ पुसून घ्या.
म्हणजे जी ही पूजेची सामग्री आहे ते सगळं मी काल स्वच्छ करून ठेवलेलं आहे, पण चौरंग वगैरे मी काढलेलं नव्हतं. तर चौरंग आता एक वेळा स्वच्छ पुसून तिकडच्या रूममध्ये पाट वगैरे जीही लागणार आहे ते सगळं मी मांडून देत म्हणजे काढून ठेवते आणि दिनेश पप्पा पूजा मांडतील. तिथे चौरंगी मी पुसून घेतलेलं आहे. म्हणजे थोडंसं पूजा वगैरे होतं ना, तेल पडलेलं त्यावरती, त्यामुळे मी थोडंसं इकडं लिक्विड टाकून ते घासून स्वच्छ पुसून दिलेलं आहे. आणि प्रसाद तीर्थ हे सगळं मी तिकडच्या रूममध्ये ठेवते आणि अगोदर चहा बनवून घेते. म्हणजे <laughs> मॉर्निंगला सगळेजण लवकर उठलेले आहेत आणि कुणाच्याही डोळ्यातली झोप गेलेली नाही. माझं वेगळं आहे, मी ना रात्रभर झोपलेलीच नाही आहे, कारण काहीतरी असलं ना आपल्या घरी आपल्याला टेन्शन खूप असतं आणि त्यामुळे झोपच येत नाही. तसं झालेलं होतं माझं की चार वाजता मी म्हणजे क कधी चार वाजता आणि कधी मी कामाला लागू हेच माझ्या डोक्यात विचार होता. तर व्यवस्थित मला झोप आलेली नाही आहे. तरी पण सगळे थोडंसं लवकर उठले, दिनेश असो दिनेशचे पप्पा असो, तर त्यांच्यासाठी मी अगोदर चहा बनवते आणि मगच आम्ही कामाला लागू. म्हणजे मावशी पण थोडंसं लवकर उठलेले आहेत आणि त्यांची तब्येत तितकी व्यवस्थित नाही आहे, तरी पण पूजाला बसायचं आहे म्हणून मावशीनं पण लवकरच आंघोळ केलेली आहे. तसं तर बाबा चहा घेत नाहीत, आमच्यासाठी इकडे चहा बनत आहे. डब्यातली साखर पण संपलेली आहे, तर अधूनमधून अशी छोटी छोटी कामं होऊनच जातात. तर साखर पण काढून घेतली, भरणीला खूप सारी साखर चिटकली, तर असू दे म्हणलं थोडीफार काढून घेतली चहापुरती आणि बाकीची मी भरणी वगैरे उचलून ठेवलेली. म्हणजे किचनमध्ये जे पसारा होत आहे ना मी संग संग उचलत आहे, कारण किचनमध्ये खूप सारा पसारा झाला तरी पण बघा काम करायला तितकं व्यवस्थित होत नाही, म्हणून संग संग पसारा उचलायचा, म्हणजे पसारा न होता आपली कामं व्यवस्थित होतात. तर इकडे तुळशीचे पानं पण आणलेली आहेत आणि प्रसादामध्ये एक तुळशीचं पान ठेवलेलं आहे. तीर्थामध्ये मी टाकलेलं नाही, म्हणजे तीर्थामध्ये तुळशीचं पान टाकू नये, फक्त पूजेसाठी जितके म्हणजे खूप सारी पानं मी आणून ठेवलेली आहेत तिकडच्या रूममध्ये. आणि इकडे प्रसाद तरी तयारच आहे, तर यांना पाणी दिलेलं आहे आणि चहा ठेवलेला आहे मी. आणि दिनेशला म्हणलं तोपर्यंत ब्लाऊज पीस वगैरे काढ, म्हणजे आता चौरंगावरती आतरण्यासाठी ब्लाऊज पीस लागणार आहे. तर काल ते <laughs> काढायचं राहिलं, म्हणजे किती तयारी करू थोडंफार राहतच राहतं, तसं झालेलं आहे. तर दिनेशनं ब्लाऊज पीस वगैरे काढलेले आहे लाल कलरची, म्हणजे अगोदर वेगळाच कलर आणला, नंतर म्हटलं की लाल कलरची घे. तर इकडं आता जी ही पूजे सामग्री आहे दिनेश पप्पा एक एक नेऊन तिकडच्या रूममध्ये ठेवत आहेत. म्हणजे चौरंग आहे, आरत्या, समय आणि प्रसाद, तीर्थ हे सगळं नेऊन ठेवलेले. वस्त्रमाळा, तुळशीची पानं ती पण इथंच आहेत, ते पण घेऊन जायचं आहे. आणि काही फळ फूल हे सगळं कालच आणून ठेवलेले, ते पण मी एक एक वस्तू इकडे आणून ठेवत आहे. तर इथं पूजा मांडलेली आहे. म्हणजे ऊसाची धाटं काय आम्हाला भेटलेली नाही आहेत. आणि इथं जे खुर्चीवरती कपडे ठेवले ते नवीन कपडे आहेत, जे आम्ही काशीहून आणलेली साड्या वगैरे ते कपडे आहेत. म्हणजे आईसाठी, मावशीसाठी, सगळ्यांसाठी मी साडी आणलेली आहे. तर तसं उचलून तिकडं ठेवलेलं आहे, कारण तो खुर्ची पण लागणार आहे बसण्यासाठी ब्राह्मण देवता आल्यानंतर. आणि इकडं ऊसाची धाटं भेटलेली नाहीत, त्यामुळे ज्वारीची धाटं आणलेली आहेत आणि तेच पूजेला मी बांधलेले आहे. म्हणजे प्रत्येक वेळी ऊसाचीच धाटं बांधली जातात, पण आता यावेळेस भेटलेले नाही आहेत म्हणून दिनेशने हेच आणलेले आहे. आंब्याचे फांदे आणलेले आहेत आणि ते म्हणजे पूजेला बांधलेले आहे. अशा पद्धतीने चौरंग ठेवलं, त्यावरती पाट ठेवलेला आहे. म्हणजे चौरंग छोटा असताना पाट छान मोठं साईजचं असतं, मग त्यावरती भरपूर सारी पूजेची सामग्री बसते. आणि तसं पाठ ठेवले, त्यावरती एक नवीन लाल कपडा अंतरलेला आहे, म्हणजे ब्लाऊज पीसेस अंतरलेले आहे. आणि जी ही पूजेची सामग्री आहे सगळी एक एक मी आणून देत आहे. जसं आता तुपाचे दिवे लावायचे आहेत, तर इकडं सगळे दिवे मी तयार केले, त्यामध्ये तेल आणि तूप हे टाकून ठेवायचं आहे. परत इकडं कळस स्थापना करण्यासाठी एक मोठं मी तांब्याचं जे तांब्या आहे ना ते भरून ठेवलेलं आहे, पण तिचे पप्पा म्हणतात की नारळ छोटं झालेलं आहे त्यामध्ये जात आहे, तर मी आणखीन एक दुसरा तांब्या आणून दिलेला आहे, यावरती आपण कळस स्थापना करूया. तर चौरंगावरती तांदूळ टाकायचे, तांदळामध्ये कळस स्थापना करायची आहे. तर ही सगळी सत्यनारायणाची पूजा मांडणी ब्राह्मण देवता करतात वर्षाला, पण या वेळेमध्ये असं झालं ना की त्यांना पण वेळेची कमी, ते सांगत होते की तुम्ही पूजा मांडून ठेवा, आल्यानंतर मी फक्त पूजा करतो आणि कथा वाचवतो. तर ठीक आहे, म्हणजे अभिषेक वगैरे हे ते आल्यानंतर भरपूर वेळ लागणार आहे. इकडं कुंकू मी दिलेला आहे यांना मिक्स करून, तर ते एक स्वास्तिक अगोदरच काढून घेत आहेत, कारण एक वेळा पूजा मांडणी म्हणजे कळस मांडणी झाली की व्यवस्थित स्वास्तिक काढता येणार नाही नारळावरती, अगोदरच निवांत तिकडे स्वास्तिक काढून घेतलेला आहे. आणि कळशामध्ये सगळी पूजेची वस्तू टाकलेली आहे, हळदी कुंकू अक्षदा आणि सुपारी हे सगळं टाकून ठेवलेलं आहे. तर इकडे तांदळाची रास घालून त्यावरती कळस स्थापना करायची आहे. तर इकडे निवांत स्वास्तिक काढून घेतलेला आहे. परत इकडे जी ही आता आरत्या समय आहे ते पण प्रेरित करायचे, पण त्या अगोदर आधी मी ते वाती वगैरे टाकून ठेवते आणि जी फळं आणलेले आहेत ते मी अगोदरच आणून ठेवलेलं आहे. म्हणजे सगळं आणून ठेवलं आणि यांना सांगितलं तरी सगळी मांडणी करतात इथं, कारण हे सगळं फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं आणि एक एक आणण्यासाठी हे काही जाणार नाही. तिकडे केळी पण मी काढून ठेवलेली आहे. म्हणजे पसारा जास्त होऊ द्यायचा नाही, एक एक पसारा मी उचलत आहे संग संग, जितकं पूजेला लागतं तितकं मी ठेवत आहे, बाकीच्या सगळ्या वस्तू मी तिकडे घेऊन जात आहे, कारण खूप पसारा होणार आहे इथं. तर इकडं तांब्यामध्ये आंब्याची पानं आणि खाऊची पानं, खाऊची पानं पण कालच आणून ठेवलेली, ते पण पूजेला लागतात. आणि इकडे आंब्याची पानं पण कळसामध्ये हे ठेवत आहे आणि त्यावरती कळस स्थापना करायची आहे. परत वस्त्रमाळा मी घेऊन आलेले आहे, तुळशीची पानं आणलेली आहेत, फुलाचा हार आणलेले आहेत आणि काही फुलं खुल्ली आणलेली आहेत म्हणजे वाहण्यासाठी. आणि सत्यनारायणाचा फोटो चौरंगावरती ठेवलेला आहे आणि समोर कळस स्थापना अशा पद्धतीने केलेली आहे. आणि कळशाच्या समोर खाऊची पानं ठेवली आहेत आणि त्यावरती हळदी कुंकू लावून पूजन करायचं आहे. जी ही पूजेची सामग्री आहे ते ठेवत आहेत, म्हणजे जसं हळदीचं कोंब आहे, खारी, खोबरं, सुपारी हे सगळं समोर ठेवायचं आहे, ते ठेवत आहे सगळं. तोपर्यंत मी इकडे तुपाचे दिवे जे आहेत ना ते तयार करत आहे. म्हणजे चार दीपक तुपाचे असणार आहेत आणि दोन तेलाचे आणि दोन समया असे दिवे हे करायचे आहेत. आणि इकडे बघू शकता किचनमध्ये थोडासा पसारा झालेला आहे, म्हणजे आता आता तरी सुरुवात आहे, आता दिवसभर स्वयंपाक बनणार, पसारा होणार, असं चालणार आहे. म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणला की पसारा हा होतोच होतो.
तर संग संग काढत राहायचं तर जास्त पसारा होणार नाही. तर चहा तरी अगोदरच बनला, सगळ्यांना दिला, पण माझा चहा गार झालेला आहे. कारण माझं कसं असतं ना, चहा बनवून ठेवते आणि इकडे तिकडे कामाला लागते, तोपर्यंत चहा पूर्णपणे गार होतो आणि नंतर पाणी पिल्यासारखं ते चहा पिते. तर चहा पिऊन झालेला आहे. आणि आता इथं हे जे हार आहे प्लास्टिकचं ते मी काढून ठेवलेलं आहे, म्हणजे ते काय तर दिले नाही, कारण ताज्या फुलाचे हार खूप सारे आणलेले आहेत. आणि अगोदर मी देवपूजा करून घेते, कारण आपल्या घरामध्ये कितीही मोठी पूजा असो अगोदर आपली रोजची देवपूजा. ते काही पूजेची सामग्री आहे आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती पण आणलेली आहे, ते फक्त मी काढून ठेवलेली आहे. पण आज विठ्ठल रुक्मिणी मूर्तीचं पण अभिषेक करायचा आहे, म्हणजे ब्राह्मण देवताच्या हातानंच करून घेणार आहे, तेव्हाच मी मंदिरात विराजमान करणार आहे. तर इकडं सगळी थोडाफार पसारा इथं झालेला होता, ते पण मी काढून कवरमध्ये ठेवला, म्हणजे हळदी कुंकू हे सगळं देवाहून आणलेलं होतं, ते पण एका कवरमध्ये मी घालून ठेवलेलं आहे. तर आता पटकन मी रोजची देवपूजा करून घेते. म्हणजे हे जे टायमिंग आहे ते मॉर्निंगचे सहा वाजलेले आहेत, म्हणजे इतक्या लवकर मी कधीच पूजा करत नाही, कारण दररोजचं टायमिंग कसं आहे सात आठ नऊ तरी वाजतात वाजतात. पण आज सत्यनारायणाची पूजा मांडायसाठी ब्राह्मण देवता आलेले आहेत, तोपर्यंत मला रोजची देवपूजा करायची आहे आणि मग सत्यनारायणाची पूजा कथा हे सगळं होणार आहे. मग त्यानंतर पुरणपोळीच्या स्वयंपाकाला मी सुरुवात करणार आहे. म्हणजे बारा बारा साडेबाराचं मी टायमिंग दिलेला आहे, तोपर्यंत सगळेजण येतील, तर तोपर्यंत मला सगळं आवरायचं आहे. तिकडे देव उचलून मी किचन काउंटर ठेवलेले आहेत आणि देवाला स्वच्छ करून घेतला आणि अधूनमधून इकडे पण माझी कामं चालू आहेत. म्हणजे यांना काही भेटत नाही, इथंच पाट ठेवलेला आहे. तर विचारते की पाट कुठं आहे, म्हणजे समोर ज्या आरत्या समय ठेवलेले आहेत खाली ठेवत होते, तर म्हणलं पाटावरती ठेवूया. तर इथे एक मोठं पाट मी टाकलेलं आहे आणि पाटावरतीच मी सगळी पूजेची सामग्री ठेवणार आहे. समोर रांगोळी काढून घेते, म्हणजे ते स्पेस भरपूर आहे, म्हणजे आपण निवांत इथं सगळं ठेवू शकतो, छान सजून छान वाटतं. पण किचनमध्ये इतकं जमलं नसतं, कारण स्पेस कमी आहे तिथं, एकदम देवाऱ्यासमोर होतं एकतर आणि येता जाता येत नाही व्यवस्थित, त्यामुळे इथंच पूजा आम्ही मांडलेली आहे. तर पाटावरतीच मी समया ठेवल्या, आरतीची ताटली ठेवली. आता जी ही नैवेद्य आहे किंवा काही पूजेची सामग्री आहे सगळं पाटावरती व्यवस्थित बसतं. तर इकडे एक नारळाची म्हणजे खोबऱ्याची वाटी आणलेली आहे, यामध्येच कृष्ण भगवानचं जे आहे ना अभिषेक करून स्थापना होणार आहे. तर इकडे समोर सगळी फळं ठेवलेली आहेत, म्हणजे केळी ठेवलेली आहे, खातीपानं ठेवली, पूजेची सगळी सामग्री ठेवलेली आहे आणि तुपाचे निरांजन चारी साईडला ठेवलेले आहेत, म्हणजे मागे दोन पुढे दोन असे ठेवलेले आहेत. म्हणजे हे जे दिवे लावलेले आहेत ना ते तुपाचेच लावले जातात, म्हणजे तेलाचे लावायचे नसतात असं म्हणतात. तर ते सगळे तुपाचेच मी लावलेले आहेत. तर तिथं फुलाचा हार खूप मोठा आहे, तर ब्राह्मण देवता म्हणत आहेत की फोटो छोटी आहे आणि झेंडूच्या फुलाचा हार कसं खूप मोठा असतो, खूप जाड असतो, त्यामुळे फक्त समोर फुलं वाहा, म्हणजे फोटोला हार वगैरे घालू नका. तर तर झालेली आहे पूजा, म्हणून आता मी समोर रांगोळी काढत आहे. आता ब्राह्मण देवता अभिषेक वगैरे करतील तोपर्यंत मी रोजची देवपूजा करून घेते, कारण देव उचलून मी किचन काउंटर ठेवले पण आणखीन पूजा झालेली नाही, कारण अधूनमधून माझ्या जरा इकडंच होत आहेत, म्हणजे काय लागतं काय नाही, रांगोळी काढणं हे सगळं करण्यामध्येच मी लागलेली आहे, म्हणून थोडासा मला लेट झालेला आहे. हे बरं झालं की मी अगोदरच प्रसाद केला. <laughs> तर इकडं कुंकाचे टिळे लावून घेतलेले आहेत, आसन दिले दोघांनाही बसण्यासाठी. आणि आता कृष्ण भगवानचा अभिषेक वगैरे होणार तोपर्यंत मी देवपूजा करून घेते, कारण देवपूजेला लेट झाला की मग कुठलंही काम व्यवस्थित वाटणार नाही. अगोदर आपली रोजची देवपूजा, तोपर्यंत इथं पूजा पण हे सगळेजण मांडून घेतलेले आहे. फक्त आता कृष्ण भगवानचा अभिषेक करायचा आहे. हे जे टायमिंग आहे ते मॉर्निंगचे सहा सव्वा सहा वाजलेले आहेत. म्हणजे पाच वाजताच आम्ही ब्राह्मण देवतांना फोन केलेला होता, पण त्यांना येता येता थोडासा लेट झालेला आहे, म्हणजे सहा तरी वाजलेले आहेत. तर असं आता हे पूजा म्हणजे अभिषेक वगैरे करतील तोपर्यंत मी रोजची देवपूजा करून घेते. आणि पुरणपोळीच्या स्वयंपाकाला तर आणखी मी सुरुवात करणार नाही, जोपर्यंत की पूजा वगैरे होते तोपर्यंत बाकीची कामं थोडीफार आवरून घेते. आणि एक वेळा मी स्वयंपाकाला सुरुवात केली की मग घडीघडा डिस्टर्ब नको, म्हणजे आपण एकाच कामात लागलो तर एकच काम आपलं व्यवस्थित होतं. आपण घडी बार बार डिस्टर्ब इकडं तिकडं, म्हणजे ते काम वेगळं आणि हे काम एक वेळा, मग एकही काम व्यवस्थित होणार नाही. त्यामुळेच मी आणखीन किचनमध्ये सुरुवात केलेली नाही. फक्त प्रसाद केला, चहा बनलेला आहे, बाकीचं मी आणखीन काहीच केलेलं नाही आहे. आता इथून सुरुवात करणार आहे. तर कशा पद्धतीनं पुरणपोळीचा स्वयंपाक केला सगळे याच व्हिडिओ दाखवेन. तर व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्यामुळे या व्हिडिओला मी दोन भागात डिवाइड केलेला आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा की पुरणपोळीचा स्वयंपाक मी कशा पद्धतीने केला. तर इकडं सगळे आरत्या समय मी प्रज्वलित केलेले आहेत, तुपाचे निरांजन प्रज्वलित केलेले आहे, धूप लावलेले आहे. तर सगळं इथं झालेलं आहे. आता हे कृष्ण भगवानचा अभिषेक करतील तोपर्यंत म्हणजे <laughs> अंगणाची साफसफाई राहूनच गेलेली. आज कामाचा खूप गोंधळ झाला आणि थोडीशी कामं उलटी सुलटी पण झालेली आहेत. म्हणजे अगोदर पूजा वगैरे हे होत आहे, नंतर अंगणाची साफसफाई, कारण बाहेर काहीच दिसत नव्हतं. पाच वाजता खरंच पूर्णपणे अंधार असतो इथं आणि कोणीच उठत नाही, त्यामुळे मी दार गेट काहीच काढलेलं नव्हतं. तर आता मी इकडं पोळ झाडून घेतलेला आहे आणि बोरवेल चालू करून अंगण मी स्वच्छ धुवून घेते, सगळ्या झाडांना पाणी देते, रांगोळी काढते. म्हणजे ही कामं आवरली ना बाहेरची तरच मग मी दुसऱ्या कामाला सुरुवात करणार आहे. कारण थोडासा गोंधळ झालाच, म्हणजे जसं विचार केला होता मी की लवकर सगळं आवरायचंय, पण अंधार असल्यामुळे बाहेरची कामं माझी थोडीशी लेटच झालेली आहेत. तर इकडं सगळ्या झाडांना पाणी दिलेलं आहे अगोदर मी आणि पोर्समध्ये पण पाणी टाकलं. अंगण पण स्वच्छ धुवून घेते. झालेली आहे अंगणाची साफसफाई. आता फक्त रांगोळी काढायची राहिली आहे. तोपर्यंत दिनेशला मी फुलं आणायला लावलेली होती, म्हणजे स्वास्तीची फुलं. झेंडूची फुलं खूप सारे आणलीत, खूप मोठी आहेत, देवाला वाहताच येत नाही, फक्त खाली ठेवावं लागतं. आणि स्वास्तीची फुलं खूप छान आणि हलकी असतात, देवाच्या डोक्यावर बसतात. तर खूप सारे दिनेश फुलं घेऊन आलेले, तोपर्यंत मी रांगोळी काढून घेते. तर आज अशी रांगोळी काढलेली आहे कलरफुल मी, आणि लक्ष्मीचे पावलं पण काढलेले आहेत. तर झालेली आहे रांगोळी काढून आणि इकडं कृष्ण भगवानचा अभिषेक करत आहे. तोपर्यंत मी रोजची देवपूजा करून घेते आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे.
तर इकडं कृष्ण भगवानची मूर्ती घेतलेली आहे आणि पंचामृत अगोदर अभिषेक केलेला आहे, नंतर पाण्याने म्हणजे मंत्र म्हणत ब्राह्मण देवता अभिषेक करत आहे. दिनेश पूजेला बसलेला आहे, बाबा बसलेले आहेत, मावशी आहेत, सगळेजण पूजेला बसलेले आहेत. तर कशा पद्धतीने सत्यनारायणाची पूजा केली, कथा वाचवली आणि पुरणपोळीचा स्वयंपाक कसा केला नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा. आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ.